थंब आहे, याला मी काना म्हटला होता. आता माझ्या विद्यार्थ्यांना, आता तुमच्याकडे हा इम्प्लिमेंट नाही झाला, पण माझ्याकडला सांगत आहे मी त्याच्यावर उपाय. हा काना आहे, याचा आवाज येत आहे आ. इकडला फ्लॅश कार्ड घेतला, त्यांना माहित आहे अक्षर ओळख आहे. काय आहे? क. मी कला हा आवाज जोडलेला आहे, याचा आवाज काय आहे? आ. मग काय झालं? क आ. मग आपण एका टाळीमध्ये कसं म्हणू? का. विद्यार्थ्यांना हा आवाज समजून गेला का हा म्हणजे काना आहे ना, याचा आवाज आ आहे. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला सगळ्यात जास्त अडचण येत आहे मात्र्यांमध्ये. या ठिकाणी किती मात्रा दिसत तुम्हाला? एकच मात्रा दिसत आहे. याचा काना दिसत आहे का? नाही दिसत आहे ना. याचा आवाज येते ए. याचा आवाज काय येते? ए. मी पुन्हा तो कचा फ्लॅश कार्ड घेतला आणि हा त्याला ए लावला. क ए, एका आवाजमध्ये म्हणा के. त्याच्यानंतर त्याला हे सराव दिला. इथे किती मात्रे आहेत? दोन. याचा आवाज येते ऐ, याला जोडल्यावर ते म्हणतात कै. त्याच्यानंतर आता इथं आपल्याला एकच मात्रा दिसत होता, आपण त्याला आजची ओळख करून दिली आहे. हा म्हणजे आ आहे. आणि त्यावेळेस हा जो अँगल आहे हा अँगल आम्ही चेंज केला. हा फक्त ए आणि ऐ साठी झाला, ओ साठी आम्ही हा वापरला. इथे काना आला आणि मात्रा आला. याचा साऊंड येते ओ आणि याचा औ. विद्यार्थ्यांना एवढा मजेशीर वाटला, तीन दिवसामध्ये विद्यार्थी जे आपण बाराखडीचे जे म्हणतो ना स्वर, ते पट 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 वाचायला लागले. फक्त प्रश्न कुठं राहिला मग जोडाक्षरामध्ये. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना जर के लिहून दाखवलं किंवा कै लिहून दाखवलं तर तो विद्यार्थी काय करतो माहिती आहे का? आपला विद्यार्थी क का की की कु कु के, म्हणजे तो क पासून सुरुवात करते. पहा विद्यार्थ्यांच्या तोंडाकडे पाहत राहा, तो काही पुटपुटत असतो. तो काय पुटपुटते जेव्हा तुम्ही नाही का त्याच्याकडे कान देऊन ऐकाल ना, तेव्हा तो सर तो बाराखडी म्हणत राहते ते क काय, बरोबर आहे का सर? पुष्कळशा विद्यार्थ्यांमध्ये हे असे दिसतात. म्हणजे त्याला अजूनपर्यंत त्या आवाजाचा जो स्वर आहे त्याचेच त्याला अजूनपर्यंत माहित नाही. आता त्या विद्यार्थ्याला आपण हा शिकवलेला ना, याचा आवाज काय आहे? ए आहे. तो पटकन इकडे क का की क करत राहील का? तो सरळ क आणि एस म्हणेल, तो केच म्हणणार. वेलांटीसाठी ही ही दिली होती त्याला, याचा आवाज ई येते म्हणून. उकारसाठी आता आम्ही हा एक उकार ना हा एक उकार केला होता, उ उ. म्हणजे विद्यार्थ्याला एक तर ते एक काय म्हणतो ट्रिकही समजून जाते, आणि दुसरी गोष्ट त्याला सगळ्यात जास्त म्हटलं तर आपल्याला ते चौदा खडी, ते चौदा खडी जर दुसऱ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना जर पूर्ण समजली नसेल तर मला असं वाटत नाही की तो तीन ते चार शब्द असणारा वाक्य सहज वाचेल आणि सहज लिहेल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, की आता ते आश्रमशाळेचे जे विद्यार्थी आले आहेत त्यांना आम्ही एक मॉनिटर म्हणून मी समोर ठेवणार होतो का तू ह्यांना इम्प्लिमेंट चांगला करू शकते नाही. पण गंमत अशी झाली का उलट हे पाचवीचे विद्यार्थी त्याला चांगले शिकवत आहेत माझे, कारण तोच म्हणत आहेत का अरे हा उद्गारवाचक चिन्ह कुठं वापरायचा आहे? पाचवीच्या विद्यार्थ्यांना म्हणत आहेत आठवीच्या विद्यार्थी का उद्गारवाचक चिन्ह कुठं वापरायचं आहे. आपण काही काही विद्यार्थ्यांना एक काही शब्द सांगितले आहेत, शाबास, अरे वा, हे शब्द त्यांना पाठच आहे. आणि हा जेव्हा जेव्हा शाबास शब्द येते ना तेव्हा त्याच्यासमोर हा उद्गारवाचक येते. आणि त्यांना आपण आता ते ग्रंथालयाचे पुस्तक आले आहेत त्याच्यामध्ये मी असं सांगितलं, जेवढ्या पुस्तकामध्ये जेवढे पुस्तक आपल्या ग्रंथालयामध्ये आहेत त्या पुस्तकामध्ये असे वाक्य तुम्ही दोनशे ते अडीचशे लिहून आणा का त्या ठिकाणी तुम्हाला हे प्रश्नार्थक चिन्ह दिसतील, कामा दिसतील, डबल इन्व्हर्टेड वाला दिसतील. तर हे सगळे वाक्य तुम्ही लिहून आणा. लिहून आणल्यानंतर त्याचं वाचन कसं केलं जाते त्याचं वाचन करून दाखवलं. त्याच्यानंतर आता हा एक वाक्य दिलेला आहे, या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह नेमकं कुठं जोडायचं, उद्गारवाचक चिन्ह कुठं न्यायचं, ह्या गोष्टी जर आपण शिकवला तर मला असं वाटत नाही का पंधरा ते वीस दिवसामध्ये किमान त्याला प्रश्नार्थक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि कामा, डबल इन्व्हर्टेड कामा नाही बरं कामा, हे तीन चिन्ह तो चांगल्या पद्धतीने वापरू शकतो श्रुतलेखनामध्ये. किंवा एखाद्या वाक्य दिल्या तर तो त्या वाक्यामध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर जे डबल इन्व्हर्टेड वाला जो आहे, तुम्ही तिघे जण परवाला मिळाल्या, तिघे जण परवाला परवाला मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही दोघे जण आले, जसं आता सुनील, अनिल आणि सूरज असेल, हे तिघे जण त्या ठिकाणी मिळाले. आणि आता सुनील आणि अनिल हे दोघे जण आहेत, पण त्या दिवशी त्यांच्यासोबत सूरज होता, तर त्याचे शब्द आपल्याला त्या इन्व्हर्टेड कामामध्ये वापरायचे. हे आपण त्यांना एक गोष्ट सांगून जर सांगितलं तर ते काय करतील, तीन दिवस या गोष्टीला थोडा त्यांना वेळ लागेल. नाही रे मला तो असं म्हटला होता, काय म्हटला होता, मग त्याला ते शब्द आठवतील का मला काय म्हटला होता, त्याचे शब्द तो लिहिणं आणि त्याला त्या इन्व्हर्टेड कामामध्ये टाकायचं. म्हणजे त्याला एवढं माहिती आहे की मला हे जे शब्द आहेत हे त्याने बोललेले जसेच्या तसे शब्द मला इथे उतरवायचे, मला त्या ठिकाणी माझे शब्द टाकायचे नाही. त्याचा जो वाक्य त्या ठिकाणी त्यानं बोललेला होता तो जसाच्या तसा वाक्य मला या ठिकाणी मांडायचा आहे. म्हणजे तो समोरचा म्हणतो की हा वाक्य या सुनीलचा नाही तर त्यांना हे काही काही जे ट्रिक आहेत हे आपल्याला त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने जर सांगायचं राहिलं तर असं थोडं हसत खेळत काही काही ट्रिक वापरून जर आपण त्यांना सांगितलं तर नाही जास्त, पण आपले पाचवीचे विद्यार्थी असतात त्याच्यामुळे मी एकदम त्यांना क्रिटिकल झाल्यापेक्षा किमान प्रश्नार्थक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि कामा हे जरी आपण त्यांना थोडं जरी समजावलं.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.